सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र, नमस्कार. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज आम्ही आपल्या स्टुडिओमधून सर्वांना मनापासून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतोय. मी अजय हनुमंत लोंढे, संपादक पत्रकार. आज आपल्या स्टुडिओमध्ये पिंपरी चिंचवडमधील तसेच पुण्यातील आणि महाराष्ट्रातील लोकप्रिय प्रसिद्ध असे भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य तसेच संस्थापक अध्यक्ष सुमेध बोधी सेवा ट्रस्टचे सन्माननीय श्री dattu nagnath kamble यांचं आम्ही स्वागत करतो. उद्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांनी काही विशेष विविध गुणदर्शनपर कार्यक्रम या ठिकाणी वेताळनगर पिंपरी चिंचवड येथील चिंचवड गाव या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्या संदर्भात विविध क्षेत्रातील, कामगार क्षेत्रातील, सार्वजनिक क्षेत्रातील, राजकीय, सामाजिक, क्रीडा, कला व विविध क्षेत्रातील महिला पुरुष सामाजिक कार्यकर्ते यांना या सदर कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी, त्यांना सदर कार्यक्रमाला बोलवण्यासाठी आणि कार्यक्रमाची रूपरेषा सांगण्यासाठी आज आपल्याला अतिथी म्हणून, प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी श्री dattu nagnath kamble यांचं योगदान मिळालेलं आहे. तर मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना या ठिकाणाहून आव्हान करायला लावतो. तर आपलं मनापासून खूप खूप स्टुडिओमध्ये स्वागत.
धन्यवाद दादा.
आपला परिचय आणि कार्यक्रमाची रूपरेषा आणि आपण काय करताय आणि पुढं काय करणार आहात, तर याचं आपल्या सर्वांना जरा सखोल मार्गदर्शन करावं ही विनंती.
प्रथमतः सर्वांना जय भीम. माझा परिचय आहे dattu nagnath kamble आणि वेताळनगर चिंचवडगाव या ठिकाणाहून आमची ट्रस्ट आहे सुमेध बोधि सेवा ट्रस्ट. आणि या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही पहिल्यापासून संकल्प केलेला आहे की त्या ठिकाणून बरेचसे काही कार्यक्रम राबवायचे आहेत आणि त्या कार्यक्रमाला राबवत असताना काही लोकांच्या अडचणी पण येतात, परंतु ते आपण आपल्यामध्ये ती ताकद पाहिजे की आपण ती सहन करण्याची. आणि त्याच्यामधून एक बुद्धाने जसं सांगितलेलं आहे की त्याच्यातून एक मध्यम मार्ग निघतो, त्या मध्यम मार्गाच्या विषयाने आपल्याला चालायचं असतं. त्याचप्रमाणे आम्ही बुद्धांच्या शिकवणीप्रमाणे आम्ही पुढे गेलो आणि आज माझी सुमेध बोधि सेवा ट्रस्टचा मी संपादक आहे. या ठिकाणून उद्या परत 15 ऑगस्टचा कार्यक्रम आहे आणि 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाला मी सर्व वेताळनगर परिसरामधले जे उपासक उपासिका आहेत त्यांना सर्वांना आव्हान केलेलं आहे. तिथं बालवाडी पण आहेत, त्या बालवाडीमध्ये पण मी जाऊन त्यांना आमंत्रित केलेलं आहे की बाबा तुम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थिती द्या. लहान लहान बालकांसाठी त्या ठिकाणी आम्ही खाऊ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. परत रांगोळीचा कार्यक्रम घेणार आहे महिलांसाठी. असे बरेचसे छोटे मोठे छोटे मोठे कार्यक्रम घेऊन आम्ही आमच्या सुमेध बोधि सेवा ट्रस्टचं कसे नाव उंचावेल आणि आम्हाला समाजाची सेवा करता येईल हे आम्ही या सुमेध बोधि सेवा ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. बरेचसे हां
म्हणजे एकंदरीत उद्या विविध गुणदर्शनपर हे बुद्ध विहाराच्या वतीने कार्यक्रम उद्या होणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही पिंपरी चिंचवडमधील विविध सामाजिक, राजकीय, क्रीडा, कला किंवा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या, उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांना तुम्ही निमंत्रित करत आहात.
हां बरोबर. बरोबर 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 दादा.
आणि त्या ठिकाणी कशा स्वरूपाचं म्हणजे काम, कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार आहे तरी पण?
कार्यक्रमाची रूपरेषा आहे, सकाळी 9 वाजेपर्यंत झेंडावंदन होणार आहे आणि त्या ठिकाणी मान्यवरांना आपण बोलवणार आहे.
बरं.
आणि सकाळी दादा ते कार्यक्रम शाळेचे असतात, लहान लहान मुलांचे, तेही शाळेच्या निमित्ताने ते तिकडे गेलेले असतात आणि बरेचसे कार्यकर्ते बाहेर गेलेले असतात. आणि मग थोडा आपण टाईम थोडा 9 वाजेचा हा टाईम घेतलेला आहे. आणि 9 वाजता त्याचा टाईम घेत असताना की सर्व जमतील अशा हिशोबाने आपण तो टायमिंग घेतलेला आहे. आणि कार्यक्रमाचं म्हणजे आता आम्ही बोललो तुम्हाला की ते कार्यक्रमामध्ये मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम करणार आहे आणि काहीतरी आपलं गोडधोड असं त्या ठिकाणी चहा वगैरे, चहा बिस्किट असा अजून ठेवणार आहे.
निश्चितच तुमचा कार्यक्रम हा गोडधोडीचा आणि स्वातंत्र्य दिनाच्या ह्या पूर्वसंध्येला जे तुम्ही निमंत्रण देताय लोकांना, ते खरंच कौतुकास्पद आहे.
हां हां हो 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 दादा, हो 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 बरोबर बरोबर.
आणि असे चांगले कार्यक्रम यांचा पायंडा पडला पाहिजे.
हो हो हो
समाजातील प्रत्येक घटकाने यामध्ये सहभागी झालं पाहिजे.
हो नक्की दादा, नक्की.
अशा हिशोबाने तुम्ही या ठिकाणी चांगलं वेळ दिली त्याबद्दल अजून तुम्हाला काय बोलायचं असेल तर एक दोन शब्द बोला.
बरोबर. नाही नाही दादा, ते आता तुम्ही.
सुमेध बोधि सेवा ट्रस्ट हे आपलं नोंदणीकृत आहे का?
हो, नोंदणी अधिकृत आहे आणि नोंदणी धर्मदायकमध्ये नोंदणी आहे. आणि बरेचसे आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. जेव्हा ज्यावेळेस पुनर्वसनचा प्रकल्प झाला आणि पुनर्वसनच्या प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही पालिकेला आमची तोंडी बातचीत झाली होती.
हो हो हो.
ते म्हणले की आम्ही बांधून देतो, पण त्यांनी काय तो रिस्पॉन्स आम्हाला दिला नाही. त्याच्यामुळे काय झालं की आम्ही धर्मादायकमध्ये आमची नोंद वगैरे काय अजून काय पेपरची पूर्तता.
लेखापरीक्षण वगैरे झालेले, ऑडिट वगैरे झालेले तुमचं,
हो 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 झालं. 2024 पर्यंत आता त्याचं ऑडिट आहे.
म्हणजे आतापर्यंतचं सगळं ऑडिट वगैरे सगळं केलेलं आहे.
ओके ओके हो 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 बरोबर बरोबर बरं.
बरं बरं. सध्या तिथली परिस्थिती काय आहे? म्हणजे शासनाच्या वतीने तुम्हाला भव्य दिव्य असं त्या ठिकाणी विहार उभं करून दिलेलं आहे का नाही दिले?
हां हां आता तर त्यांनी काय दिलेलं नाही. सध्या आता आपल्या समाजाकडून थोडंफार काय भेटेल त्याच्यामधून आम्ही थोडंफार उभा केलेला आहे.
बर
आणि आमची आता सध्या आमची सुरुवात आहे आणि हे सुरुवात करत असताना आम्ही पुढं पुढं आमचं लक्ष आहे, आमचा संकल्प आहे की आम्हाला हे भव्य दिव्य असं या ठिकाणी वेताळनगरमधून एक बुद्धविहार तयार करायचा आणि त्या ठिकाणी ज्ञानाचा जो सागर म्हणतात ना, तो वाटण्याचा आम्ही जे संकल्प करत आहोत.
बर बर
त्या ठिकाणी विपश्यनेचा कार्यक्रम घेण्याचे माझी संकल्पना आहे. त्याच्यामध्ये अजून काही ध्यान साधना म्हणा की अजून श्रामणेर शिबिर म्हणा, बालक श्रामणेर शिबिर म्हणा, हे असे शिबिरं घेण्याचे, महिला शिबिर, हे असे काही शिबिर आहेत आमचे भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून, ते आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते करण्याचा आम्ही संकल्पही हाती घेतलेला आहे.
म्हणजे तुमच्यापाशीच या सगळ्या बाबींसाठी जी लागणारी यंत्रणा आहे तर ती तुमच्याकडे उपलब्ध आहे?
हो, उपलब्ध आहे. मी स्वतः भारतीय बौद्ध महासभेचा बौद्धाचार्य आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचा सैनिक पण आहे.
बर बर बर
आणि त्याच्या माध्यमातून मला वाटतं की सगळे हे काम आपल्या हातून झाले पाहिजे.
बरोबर बरोबर
जे बाबासाहेबांनी धम्माचा जो रथ आपल्याला सांगितलेला आहे, मी इथपर्यंत आणून ठेवलेला आहे आणि तो रथ तुम्हाला पुढे नेता आला तर घेऊन जा कमीत कमी, आणि नाही तर तो मागे तरी ओढू नका, असे बाबासाहेबांनी आपल्याला उद्देशून गेलेले आहेत.
बरोबर.
त्याच उद्देशाच्याच पावलावरती आम्ही चालत आहोत बाबासाहेबांच्या पाठी.
निश्चितच तुमच्या कार्याला आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा आहेत.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
तुमच्या ह्या लावलेल्या रोपाचं वटवृक्ष होईल आणि महाकाय बुद्ध विहार या पिंपरी चिंचवड महाराष्ट्रामध्ये या वेताळ नगरमध्ये शासन प्रशासनाच्या वतीने उभं करण्यात येईल.
हो, हा,
त्याच्या पाठपुराव्यामध्ये जर तुम्हाला कोणाची गरज लागली तर पिंपरी चिंचवड महाराष्ट्रातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनांचे कार्यकर्ते या ठिकाणी तुमच्याशी संलग्न होऊन तुमच्या या कार्यात सक्रियपणे पुढे येतील आणि या लावलेल्या रोपाचं वटवृक्ष करण्यासाठी तुम्हाला आमच्या सर्वांच्या मनापासून शुभेच्छा.
हो, बरोबर,
या उद्याच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही भारतीयांना काय संदेश देऊ इच्छिता, शुभेच्छा देऊ इच्छिता तेवढे द्या.
बरोबर. हां, आता 15 ऑगस्टच्या निमित्ताने या स्वतंत्र दिन आहे आणि त्या स्वतंत्र दिनाच्या सर्व महाराष्ट्रातल्या पूर्ण सांगतो मी, पिंपरी चिंचवडच नाही आहे पण वेताळनगर महाराष्ट्र सर्वांना माझ्या सुमेध बोधिसेवा ट्रस्टच्या माध्यमातून सर्वांना मंगलकामना देतो.
बोला. बरोबर.
या ठिकाणी इथंच थांबतो. सर्वांना सनय जय भीम.
निश्चितच बाबासाहेब ज्याप्रमाणे म्हटले की मी सर्वप्रथम भारतीय आहे आणि भारतीय असल्या कारणाने या बाबासाहेबांचा जो काय तुम्ही वारसा आतापर्यंत घेऊन आला आहात आणि तो पुढे नेत आहात, तर यामध्ये तुम्ही एक खूप चांगलं काम करताय.
हो, बरोबर. बरोबर, हो, बरोबर. धन्यवाद दादा.
हा, आणि आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. आज तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी वेळ दिली, या ठिकाणाहून लोकांना निमंत्रण दिलं, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
नक्की. हो, धन्यवाद दादा.
धन्यवाद. Thank you.